नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ काही कारणास्तव थोडासा तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचेल, त्यासाठी मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. मित्रमैत्रिणींनो, उद्धव शेळके लिखित धग या कादंबरीत कालच्या भागात आपण पाहिले की महादेव हा कापड दुकान थाटतो. तो त्याचा माल वेगवेगळ्या आठवडे बाजारात जाऊन विकत असतो. तो आता आपल्या सर्व कुटुंबाला बरोबर घेऊन एका मोठ्या गावाच्या अनेक दिवस चालणाऱ्या यात्रेत आपला कापड माल विकण्यासाठी जाणार असतो. तत्पूर्वी अशा नवनवीन कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. तर चला मग धग या कादंबरीतील पुढील भागाच्या वाचनाला सुरुवात करूयात. दुसऱ्या झटकीत कौतिकचं सगळं बिऱ्हाड कौंडण्यपूरच्या रस्त्याला लागलं. महादेवपाशी मालाचा गठ्ठा होता. कौतिकपाशी स्वयंपाक पाण्याची भांडीकुंडी होती. पाठीशी बांधलेल्या लुगड्याच्या झोळीत झोपलेली यशोदी होती. नामाच्या हातात पाण्याची गठ्ठी होती. गठ्ठीत त्याच्या करंगळी इतक्या जाडशा पाण्याच्या दोराची गुंडवळ होती. त्याच्या डोक्यावर दह्याच्या बेसनाची कतली व भाकरीची शिदोरी बांधली होती. या सरंजामनिशी कौतिकचं बिऱ्हाड पांदन तुडत होतं. मधूनच मागाहून घुंगरावा टापरांचा आवाज दडदड धावत त्यांच्याजवळ येत होता. आवाजाला पुढे जाण्यास रस्ता देण्यासाठी कौतिकचं बिऱ्हाड चालती वाट सोडून कधी बाजूच्या टेकडावर तर कधी डाबरीत उभं राहत होतं. मागे बघत होतं. आवाज दडवत होता. झुला पांघरलेले बैल फू फू करत पुढे जात होतं. खांद्यावरची वाहनं फरफटत पुढे धावत होती. वाहनांच्या चाकांनी उधळवलेल्या धुरळ्यामागं कौतिकचं बिऱ्हाड चालू लागलं होतं. असं वावरभर चालून होत नाही तर दुसरा आवाज येत होता. चालता चालता महादेव थकत होता. भर थंडीतही त्याच्या छातीपाठीवर घाम डबडबत होता. त्यामुळे तो गठ्ठा खाली उतरवत होता. छाती पोटावरचा घाम कोरडवत होता. कौतिक व नामा विश्रांती घेत होती. कधी कधी घाम पुसणाऱ्या महादेवला कौतिक म्हणत होते, नाही तर गठ्ठा मायापाशी द्या आणि तुम्ही मायाजवळचं सामायन घ्या. महादेव हे ऐकत नव्हता. आवश्यकतेपुरता विसावा घेतल्यावर चालू लागत होता. जराशानं पूर्व उजळू लागली. झाकटीची पहाट व पहाटेची सकाळ झाली. सकाळही जरट होत गेली. मग दुपार झाली. गावातून निघण्यापूर्वी अस्तित्वात नसलेला सूर्याचा गोळा माथ्यावर आला.
त्यामुळे महादेवच्या विश्रांतीचे पेने जवळजवळ येऊ लागले. त्यानंतरचे अंतर संकोची लागलं. हाके हाकेच्या अंतरावर तो विश्रांती घेऊ लागला, घाम पुसू लागला. एकदा घाम पुसताना न राहून म्हणालाच, का हो मायवाला अंग काबा लवकर लवकर कापत असन म्हणाव? लवकर लवकर कापते का बा? हो ना हो. महादेव आपल्या हातापायांकडे बोट दाखवत म्हणाला, पाय ना अंगावर कसे भरभर काटे आले ते. नंतर पुरेशी विश्रांती झाल्यावर महादेवनं गठ्ठा उचललाच. तो शेवटचा मुक्काम होता. लगेच वर्धा नदीचं पात्र आलं. वर्धेच्या कुशीत माणसं बायका जमली होती. काही जमत होती. चारीकडून रेंग्या खासरा येत होती, सुटत होती. तेच दुकानाचं होत होतं. काही दुकानं आपापल्या पाली ठोकून बसली होती. काहींची पाली ठोकणं, खुंट्या रोवणं, दोऱ्या आसुडणं, पालींना देणं, ताण देणं हे चालू होतं. हेरता हेरता कौतिकच्या बिऱ्हाडाला तयार कपडे विकण्याच्या दुकानांची साथ सापडली. महादेवनं दोन दुकानांच्या एका फटीवर डोळा ठेवला. ती त्याच्या दृष्टीने मोक्याची जागा होती. तिथं गठ्ठा उतरवून लागणाऱ्या महादेवला बाजूचा दुकानदार म्हणाला, इथं नको मांडू का तू हे दुकान? का बा? हे जागा दुसऱ्याची आहे. कोणाची? रघुनाथ शिप्याची. माल आणाले गेला तो, दुकानदार म्हणाला. हे ऐकताच कौतिक व महादेवनं एकमेकांकडे पाहिलं. कौतिक काही न बोलल्यानं महादेव तिथं ठेवलेल्या गठ्ठ्याभोवतीचं चऱ्हाट उकलू लागला. बेपर्वाईनं दुकानदारास म्हणाला, आल्यावर पाहून घेऊ, कायले हटकोरपणा करता काजी नका. आतावर गप्प असलेल्या कौतिकनं महादेवला सावरण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, ते आल्यावर तरी उठून जाण्यापरस अगोदरच दुसरीकडे गेलो तर? तुले नाही समजत. महादेवचा समज बायकोला उडून लावताना म्हणाला, हे जागा मोहक्याची आहे, इकरा चांगला होते. आणि महादेव आपल्या कामी लागला. गट्ट्याभोवतालचं चऱ्हाटचं वेष्टन उकलू लागला. ढुसा अंथरू लागला. त्यावर घरावरची कोलं साकारतात तशा उतरत्या क्रमानं कपड्यांच्या चळती शाकारू लागला. कौतिक दुकानाच्या पिछाडीस टेकली होती. यशोदीला पदराआड घालून महादेवकडं गोठलेल्या नजरेनं बघत होती. नामा दुकानाच्या डावीकडे उकिडवा बसला होता. बापाच्या मांडत्या दुकानात हातभार देत होता. इकडून तिकडे व तिकडून इकडे करत होता. जराभरानं महादेवचं संपूर्ण दुकान त्याच्या मनाप्रमाणे मांडून झालं. मग तृप्त डोळ्याने तो दुकानाकडे बघू लागला. त्याचं समाधान व्हायच्या आत डोक्यावरचा गठ्ठा पेलत पेलत म्हातारा रघुनाथ दुकानापुढे येऊन उभा राहिला. दारुड्यासारखे वाटी एवढ्याले डोळे करून तो एकदम महादेवला म्हणाला, का गा इथं कोणाले पुसून दुकान मांडलं? कोणाले म्हणजे? हे जागा माही आहे. असन काय नाव मांडलं होतं का?
तसा म्हाताऱ्यानं डोक्यावरचा गठ्ठा झटक्यासरशी जमिनीवर आदळला व तरारा अंगावर चालत आल्यासारखा जागच्या जागीच पावलांची उचल ठेव करत महादेवला म्हणाला, सांगू का तुले नाव लिहिलं आहे का नाही ते? महादेवही छाती काढून उभा राहिला. सांगा बर का. तशी मध्ये पडून कौतिक नवऱ्याला सासऱ्यापासून सोडवत म्हणाली, राहू द्या बा, फालतूचं भांडण नको भलत्या जत्रेत. आपण आपलं दुकान दुसरीकडे मांडून लागन तर. आणि नवऱ्याच्या उत्तराची वाट न पाहता ते दुकानाच सावरू लागली. जडभरानं महादेवने तिला मदत केली. गठ्ठा बांधून घेतला. तो डोक्यावर घेऊन महादेव आपल्या पाठीमागच्या बिऱ्हाडासह दुसऱ्या जागी आला. तिथं दुकान पसरवून झाल्यावर महादेवला कौतिकनं विचारलं, आओ जेवता काय? थांब, बोहनी होऊ दे. बोहनी दुपारच्या चार वाजता झाली. गिऱ्हाईकाने दिलेला कलदार महादेवनं दुकानातल्या साऱ्याच साऱ्या कपड्यांच्या चळतींवरती स्पर्शवला. काहीतरी पुटपुटताना बोटं मोडली. मग बायकोला म्हणाला, माहीत जेवणावर वासनाही नाही, पण म्हणतं तर वाढ बा. नामानं नदीच्या पाण्यात घट्टी भरून आणली. मग तो व महादेव एकाच ताटात जेवायला बसले. फडक्यातल्या भाकरी व कतलीतले दह्याचं बेसन महादेव हातानं वाढून घेत होता. एकाच गडव्यानं दोघंही पाणी पित होते. त्यांची जेवणं सुरू होती. कौतिक दुकानात बसली होती. तिच्या पदराआडची झोपलेली यशोदी चुडूप चुडूप करत होती. दुकानासमोर एखादं गिऱ्हाईक थांबताच कौतिकचा हात उगाचच डोक्यावरचा पदर सावरत होता. मान खाली जात होती. गिऱ्हाईक बराच वेळ काहीतरी बघत होतं, भाव विचारत होतं. तेव्हा कौतिक जेवत्या नवऱ्याकडे बघत होती. गिऱ्हाईकानं निवडलेला कपडा हाती धरून त्याला दाखवत होती. चावता घास थांबवून महादेव पाहिलेल्या कपड्याचा भाव सांगत होता. दीड रुपया. असं एक दोनदा झालं. तिसऱ्यांदा पाळी आली तेव्हा म्हणाला, तू उठ तिथून, मायावाला झालंच. एवढ्यात झालंय? किती भाकर खाल्ली हो? खाल्ली असेल अर्धी. का बा? का बा कायची? धकली तिथलीच खाईन का नाही? महादेव दुकानात पाय रोवताना म्हणाला, चाल उठ तिथून, गिरायकाले माल देऊ दे. तिथून उठलेली कौतिक जेवायला म्हणून दुकानाच्या पिछाडीस गेली. नामा महादेवनं खाऊन उरलेल्या शिदोरीत जेवायला बसली. तोंडातला चावता घास रस्त्याच्या माणसांना दिसू नये म्हणून सेवेचा पदर वाजवीपेक्षा जरा अधिक ओढून घेतला. यशोदी तिच्या मांडीवर आडवी होती. रिकाम्या असलेल्या नामानं बापाभोवती लाडीक सुरात गोंडा घोळला अन जत्रा पाहण्याची परवानगी मिळवली. घंटा दीड घंटा नामा जत्रेत हिंडला. मौत का कुवा पाहिला. सर्कसचा डोंगरासारखा तंबू पाहिला. शिकारखाना पाहिला. बाहेरून बाहेरून शिकारखान्यातल्या सिंहाचे, वाघांचे, हत्तींचे व घोड्यांचे आवाज ऐकले. टिनाच्या कुंपणाबाहेरूनच.
एकदा आवाजाच्या मोहानं नामात धाडस संचारलं. त्यानं मोठ्या हिय्यानं टिनाच्या कुंपणाच्या एका बारकाशा भोकातून आत डोकावण्याचा प्रयत्न केला, पण दिसलं काहीच नाही. उलट आतल्या कुणाची तरी शिव्या मिळाली. ती साहवून नामा मुकाट्यानं हरवल्यासारख्या मनाभावानं बापाच्या दुकानाकडे वळला. पोहोचल्यावर न राहवून मायच्या कानाशी बिलगला. मा, मले सर्कस पाहाले पैसे देसीन का हो? हो. ती एकदम खेकसली. नेऊन ठेव ना मले त्या सर्कसवाल्यापाशी, मग तुला रोजची सर्कस पाहायला भेटेन. तोंड चिमवून नामा बापाच्या दुकानाशी डाव्या अंगी उकिडवा बसून राहिला. येता जाता माणसां बायकांकडे बघत होता. माय बापानं सांगितल्या सवरल्यासारख्या कामाला हातभार देत होता. झाक पडल्यावर महादेवनं नामाकडून मेणबत्त्या विकत आणवल्या. अंधार पडल्यावर त्या दुकानातल्या दोन टोकांवर दोन ठेवल्या, पेटवल्या. तेव्हा बाजूच्या दोन्ही दुकानात गॅसबत्त्या पेटल्या होत्या. एकच नाही तर कुण्या कुण्यावर दोन दोन. त्यांच्या उजेडात महादेवच्या मेणबत्त्यांचं अस्तित्वच नाहीसं झालं. दुकान अंधारात गडप झालं. डावीकडच्या दुकानातले सुटलेले गिऱ्हाईक एकदम महादेवच्या दुकानाकडे न पाहता उजवीकडच्या गॅसबत्तीच्या झगमगाटात जाऊ लागले. त्या दोन्ही दुकानांवर गिऱ्हाईकांची गर्दी मावत नव्हती. महादेव सतत बिड्यांवर बिड्या पेटवत होता. कौतिक दुकानाच्या पिछाडीस तीन दगडांची चूल मांडून भाकरी थापत होते. डुलक्या घेणाऱ्या नामाच्या मांडीवर त्याची बहीण यशोदी झोपली होती. झोपेतही तिचे चिमुकले ओठ स्तन चोखत असल्यासारखे चुडूप चुडूप करत होते. अर्ध्या रात्री महादेवनं दुकान सावरलं, गठ्ठा बांधला. त्याला टेकून न जेवता आडवा झाला. बायकोनं जेवणाचा आग्रह केला तेव्हा म्हणाला, काऊन काजी नका, माई अन्नावर वासनाच नाही. दुसऱ्या सकाळी दुकान मांडून महादेव गिऱ्हाईकी करत होता. कौतिक सर्वांसाठी चहाचा काढा उकळत होती. तेवढ्यात त्याचा शोध घेत घेत सदाशिव कलाल दुकानाशी आला. गावचं दुकान म्हणून तिथं आपलं सामान ठेवलं. बोलता बोलता विषय निघाला. बरी याद आली महादेव, तुहा भीमा कुठे आहे का? काय माहित, म्या त्याला सर्कशीत पाहिलं ना. खरंच? कौतिकनं विचारलं. तिथं काय करत होता जे कामिना? काय करन, हेच टेबल मेबल उचलणं, वाघाची पिंजरे लोटणं, आणखीन काय करन? तुम्ही त्याला सांगितले नाही का का तुही माय इथेच आली म्हणून? हे कसं सांगता येईल वहिनी? सदाशिव कौतिकच्या अज्ञानाला हसून म्हणाला. तो पाहिला रिंगणात, मी होतो माणसाईत. कौतिक विचार करून महादेवला म्हणाले, मी येऊ का जाऊन त्याकडे? काय ले? पाहतो भेटते का तर. भेटला. का बा? आओ तो असन तंबूच्या अंदर, तिथं कोण घुसून देईल तुले? नाही घुसून तर नाही. कौतिक जिकिरण म्हणाले. वापस नाही येत देऊन काय म्हणाव? तुले वाटतं तसं कर.
जाऊनच येतो. मी येऊ का हो मा तुया संग? अन पोट्टीले कोण पाहीन? जाय ना घेऊन त्याले तुया संग, महादेव उपरोधानं म्हणाला. कौतिक खरोखरच नामासोबत यशोदीला सोबून घेतलं. वाटेतल्या गर्दीला धक्के देत देत ती सर्कसच्या तंबूशी आली. नामापाशी यशोदीला सोपून स्वतः तंबूभोवतीच्या लोखंडी फाटकाशी आली. मनाच्या तळमळीनं या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत फेऱ्या घालू लागली. आत डोकावू लागली. अर्ध्या घंट्यानं आतून आवाज आला, क्या मागता है? आतला माणूस समजला नाही. चेहऱ्यावर चीड पसरवून तो पुन्हा ओरडला, क्या मागता है? भीमा, भीमा, शिप्याचं पोरग भीमा. अजूनही तो समजला नाही. तिच्यापासून स्वतःला सोडवत आल्या वाटेनं चालताना तो म्हणाला, हम नहीं जानता, आणि निघून गेला. तरी कौतिक तिथून हलली नाही. हात मनगट मळत ती तिथंच उभी होती. फाटकाच्या या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत तिच्या एरझाऱ्या सुरू होत्या, पिंजऱ्यातल्या वाघासारख्या. असा आणखी एखाद तास गेल्यावर कौतिकची आशा एकाएकी बळावली. एक उंच छातीचा, कौतिकपेक्षाही काटकुळा असा तरुण आतल्या आत फाटकाच्या फटीतून उजवीकडे जात असलेल्या कौतिकनं पाहिला. कौतिकनं तोंडात येईल त्या संबोधनानं संबोधून त्याचं लक्ष आपल्याकडे ओढून घेतलं. तरुण फाटकाशी आला. त्याच्या अंगात पांढरा जंकी फ्रॉक होता. केसांना हिरवा रुमाल बांधला होता. हातात भिजवलेल्या हरभऱ्याची बादली होती. फाटकापाशी येताच मघाच्या तरुणासारखा तो ओरडला, क्या है? यावरही कौतिकनं दोनदा चारदा आलटून पालटून भीमा या नावाचा उल्लेख केला. तिच्या धडपडीला कंटाळलेला तो काळाकुट्ट तरुण अंदाजानं म्हणाला, कौन कुली? समजल्यासारखं करून कौतिकनं होकारार्थी मान हलवली. तो तरुण आपल्या वाट्यानं निघून गेला. कौतिक पुन्हा फाटकाशी ताटकळू लागली. जराशानं भीमा आला. तो मघाचा तरुणासारखा पोशाखात होता. मायकडे लक्ष जाताच त्यानं डोक्याचा रुमाल सोडला. रुमाल मनगटावर घड्याळाच्या पट्ट्याखाली सारखा बांधतात तसा बांधला. एकदम म्हणाला, तू इथं कायले? लाज वाटते कमी ना मलेच म्हणतं तर? हे पाय. तो लहानग्या मुलाला भरतात तसा दम भरू लागला. इथं बडबड करू नको, साहेब ऐकन तर धरून नेल. भेव दाखवतो काय रे साहेबाचं? आणि बरं कोणता साहेब हाय तर इथं बोलून आण. कौतिक थांबून म्हणाली, सुद्या मतीनं दुकानाकडे होतं का नाही? हे पाय, इतिसा बोंबलाचं काम नाही. असं लयच पोरात चढलंय की नाही रे? हो हो, चाल जा इथून निघ. पाय बरं, जा म्हणतो तर. थांब, मी आता त्यायलेच बोलून आणतो. जाय जाय, आण बोलावून. तुम्हाला येऊ देते का तंबूत बघ. आणि भीमा त्याला साजेशा चालीनं आपल्या आल्या रस्त्यानं तंबूच्या आत निघून गेला.
कौतिकचा चळफळाट चळफळाट झाला. भीमा दृष्टीतून जाईपर्यंत तिने शिव्याशाप हासडले. नंतर बाजूच्या नामायशोधीसह ती आपल्या दुकानाकडे जाऊ लागली. चालतानाही ती भीमाच्या नावानं वातावरणात शिव्याशाप सोडत होती. महादेवला सांगून भीमाला सरकं करण्याचा निश्चय मनाशी करत होती, पुटपुटत होती. पण प्रत्यक्ष दुकानाशी येऊन महादेवच्या तोंडाकडेच पाहताना तिचा भीमाविषयीचा संताप तिला नकळत कुठेतरी तात्पुरता दबून बसला. ती केविलवाणेपणाने महादेवला न्याहाळू लागली. महादेव दुकानातच बसून होता. त्याचे गुडघे पोटाशी उभे केल्यासारखे दिसत होते. त्यावर महादेवनं हनुवटी टेकवली होती. पाहून झाल्यावर कौतिकनं भीतभीत विचारलं, का हो असे का बा बसले? महादेवनं वरही न पाहता काहीतरी आतल्या आत पुटपुट सुरू केली. माह्याकडे पाहाय बरं, असं दोन एकदा म्हटल्यावर त्यानं मोठ्या कष्टानं गुडघ्यातून तोंड काढलं. ते सोकलं होतं. चेहरा उतरलेल्या आंब्यासारखा मळकट दिसत होता. डोळे खाचा सोडून आत सरकले होते. पापण्यातल्या तांबड्या भागात पाण्याचा तगड चकाकत होता. हे पाहून कौतिकनं त्याचा हात हातात घेऊन पाहिला. तो झटक्याशरीर सोडवताना महादेवला हक्काच्या सुरात म्हणाले, आन इथल्या तापा तुम्ही तिसा बसून आहात? मग कुठे जाय म्हणत त? तो शरीरासारख्या विखुरलेल्या सुरात म्हणाला, व्हा त्या अंगून. दुकानाच्या पिछाडीस हात उडून कौतिक टणक सुरात म्हणाले, आन अंगावर वाकळ घेऊन रेटून राहा घटकाभर. अन दुकान मी पाहतो. तुले काय समजते त्याच्यातलं? नाही समजन ते तुम्हाला पुसीन, नाही तर दुकान आकटून ठेवून लेकाले आजच्या रोज. हो ना करत महादेवनं जागा सोडली. दुकानाच्या पिछाडीस आला. वाकळ पसरली. तीवर दुकानाकडे उस करून आडवा झाला. अंगातोंडावर वाकळ झाकून लपेटून घेतले. कौतिक दुकानात बसली. गिऱ्हाईकं येत होती, माल बघत होती, कुणी पसंतही करत होतं. कौतिकला किंमत विचारत होतं. तेव्हा कौतिक गिऱ्हाईकानं पसंत केलेला कपडा वाकळीवरच्या महादेवला दाखवत होती. महादेव वाकळीतून डोकं वर काढत कपडा बघत होता, किंमत सांगत होता, नंतर पुन्हा पांघरून घेत होता. असं दिवे लागेपर्यंत चाललं. मग कौतिकनं दुकान सावरलं, गठ्ठा बांधला, महादेवच्या उशाशी ठेवला. त्यावेळी आजूबाजूची सारी दुकानं सुरू होती. अर्ध्या रात्रीपर्यंत गॅसच्या बत्त्या जळत, गिऱ्हाईकं दुकानदारी करत होती. कौतिकच्या बिऱ्हाडावर अंधार होता. महादेव वाकळीत होता. कौतिक त्याच्या पायथ्याशी बसून होती. अधूनमधून त्याच्या अंगपोटावरून हात फिरवत होती. क्षणाक्षणानं केविलवाणेपणानं चिमणी एवढ्या तोंडानं विचार, का हो आता कसं लागते? काही खाता का? चा करून देऊ का? आणखीन पांघरू लागते का?
गठ्ठ्याची काळजी नको करू. पैसेही बरोबर ठेवले आहे. नामा चेताच आहे. यशोदी आताच निजली. हो, आम्ही जेवलो. स्वयंपाक केला होता. असं बराच वेळ झालं चाललं तरी आजूबाजू सामसूम होईपर्यंत. वातावरण झोपल्यावर महादेवनं वाकळीतून मुंडकं काढलं. मालाच्या गठ्ठ्याशी टेकवलं आणि ढसढसा रडू लागला. कौतिकनं आपले डोळे कोरडवत त्याच्या पाठीवरून धीराचा हात फिरला. म्हणाली, उगे रहा, असं लढू नको बा. थांबण्याऐवजी महादेव अधिकच मोठ्यानं रडू लागला. रडता रडता पुटपुटू लागला. माया मनात का नाही तर एक एक भलतेच विचार येतात. कायचे? तुमचे, मालाचे, लोकायच्या पैशाचे. आमची काळजी नको करू. आमचं सगळे चांगलं आहे. तसं नाही हो. मले वाटतंय का उद्या माया जीवाले काय ना काय झालं तर? हे पहा, कौतिक दमाच्या सुरात बोलली. असं भलत्या वक्त्यावर भलतं सलतं नको बोलू बा. आणि तिनंही डोळ्याला पदर लावला. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या भागात आपण येथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.